श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये अमावस्येला मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. सोमवारी येणारी अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून प्रसिद्ध आहे. ही अमावस्या पूर्वजांना आणि पूर्वजांना समर्पित विविध पूजा विधी करण्यासाठी एक शुभ दिवस मानला जातो. एप्रिल महिन्यात 8 एप्रिल रोजी सोमावती अमावस्या साजरी केली जाणार आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण आहे, पण ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला ते पाळायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. सोमवती अमावस्याची जी तारीख आहे तर ती तिथी 8 एप्रिलला आहे आणि अमावस्या ही 3 वाजून 21 मिनिटांनी रात्री लागणार आहे आणि अमावस्याची समाप्ती ही 8 एप्रिलला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी होणार आहे. अमावस्या तिथीला पितृतर्पण, पितृपूजा, हवन किंवा यज्ञ, गायत्री पंथ आणि भगवद्गीतेचे पठण यासारखे विविध पूजाविधी करतात. सोमवार किंवा सोमवारच्या दिवशी येणारी अमावस्या असल्यामुळे ती खूप विशेष मानली जाते. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचं पूजनसुद्धा केलं जातं. 2024मधली ही पहिली सोमवती अमावस्या म्हणून लोकांना ही पितृदोषापासून मुक्ती मिळवून देण्याची खूप मोठी चांगली संधी आहे. या पवित्र दिवसात लोक गंगा नदीत पवित्र स्नान करण्यासाठी आणि ब्राह्मणांना किंवा गरजूंना अन्न, वस्त्र, दक्षिणा दान करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली असते नदीवरती. पण आता आपल्याला सर्वांना आपल्या सर्वांच्याच आजूबाजूला नदी असतात असं अजिबात नाही, तर त्यासाठीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची असते. यावरचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जाऊन आवर्जून चेक करा. सकाळी या दिवशी आपण अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून विधी सुरू करण्यापूर्वी स्नान करायचं आहे. प्रथम पितरांना देसी तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. अन्न तयार करायचं आहे. अन्नाचा पहिला भाग गाईला अर्पण केला जातो. म्हणजेच काय, जी आपण चपाती तयार करणार आहोत, चपात्या आपण रोज घरामध्ये बनवतो, तर त्यातली पहिली चपाती गाईला आपल्याला खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर कुत्र्याला सुद्धा काही वस्तू खाऊ घालायची आहे. तो व्हिडिओसुद्धा चॅनलवरती आहे, तो व्हिडिओसुद्धा आवर्जून जाऊन चेक करा. पितृदोषाने पीडित असल्याचे तुम्हाला असं वाटत असेल तर पितृतर्पणासाठी ब्राह्मणांना आपल्या घरी आपल्याला आमंत्रित करायचं आहे आणि त्यांना आपल्याला भोजनासाठी बोलवायचं आहे. तर्पण हे ब्राह्मण किंवा पुजारी करतात. पितरांना समर्पित हवन किंवा यज्ञ करा. लोक दिवंगत आत्म्यांच्या उद्धारासाठी भगवद्गीताच्या पाठाचे आयोजन देखील करू शकतात. पितृदोषासाठी शांतीसाठी गायत्री पंथ देखील आयोजित करू शकता. तर हे जे काही उपाय सेवा जे आत्ता तुम्हाला सांगितलेले आहेत तर त्या तुम्ही उद्या सोमावती अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरामध्ये करू शकता.
आता त्यानंतर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपण जर केला तर आपल्या घरातली जी काही गरिबी आहे तर ती कायमची निघून जाईल आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती ही आपल्या घरामध्ये होईल. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही जर व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्हाला हा उपाय उद्या तुमच्या घराची संपूर्ण साफसफाई झाल्यानंतर धुळीच्या रूपामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये असते तर ती संपूर्ण आपण स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेतल्यानंतर त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक लाल कलरचा जो कलावा असतो, लाल कलरच्या कलाव्याची वात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. कापसाची वात चालणार नाही. कलावा म्हणजे काय, आपण रक्षासूत्र जे आपल्या हातामध्ये बांधत असतो बघा, एखादा पूजा हवन आपण ज्यावेळेस घरामध्ये करतो तर ब्राह्मण आपल्या हातामध्ये जे रक्षासूत्र लाल कलरचं बांधत असतात तर त्याला कलावा असं म्हणत असतात. तर त्याची वात तुम्हाला त्या पंतीमध्ये टाकायची आहे. त्या पंतीमध्ये टाकल्यानंतर यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा तूप टाकायचं आहे. तूप हे गाईचंच असावं, म्हशीचं वगैरे तूप इथे आपल्याला चालणार नाही. त्यामुळे सांगितलं एक तर तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा मग तुम्हाला तूप टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर दिवा एका प्लेटमध्ये ठेवायचा. अगोदर प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे, त्यावरती तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ नसेल तर फुलांच्या पाकळ्या ज्या असतात तर त्यासुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवला की दिव्याला तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. दिवा प्रज्वलित झाला की दिव्याला संपूर्ण बाजूने तुम्हाला हळदी कुंकूचे बोटे तुम्हाला लावायचे आहे. म्हणजेच काय, दिव्याला आपल्याला छान मस्तपैकी तुम्हाला सजवायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू संपूर्ण वर्ण लावलं की त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, एक लवंग तुम्हाला टाकायचं आहे. आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या जे आपल्या घरातलं देवघर असतं बघा तर तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. आपल्या घरातील देवघराच्या तिथे तुम्ही अगदी जर वरती देवघरामध्ये जागा नसेल तर खालीसुद्धा अगदी व्यवस्थितपणे जी जागा आहे तर ती स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आणि तिथे तुम्ही हा जो दिवा आहे तर तो ठेवू शकता. आणि त्यानंतर त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे, माझ्या घरातली जी काही गरिबी आहे तर ती कायमची दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याच्या समोर काही सेवा करायच्या आहेत. आता कोणकोणत्या सेवा आहेत तर त्या बघा.
जोपर्यंत आपल्या सेवा होत नाही तोपर्यंत तो दिवा विझता कामा नये. त्यामुळे दिव्यामध्ये त्या प्रमाणामध्ये तूप तुम्हाला टाकायचं आहे किंवा तेल तुम्हाला टाकायचं आहे. त्यामध्ये पहिली जी सेवा आहे तर ती म्हणजे तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे, म्हणजे 108 वेळेस विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता ह्या सेवा तुम्हाला कुठे मिळतील तर नित्यसेवेचं, स्वामींच्या नित्यसेवेचं जे पुस्तक असतं तर ते जर तुमच्याकडे असेल तर त्या पुस्तकामध्ये तुम्हाला ह्या ज्या सेवा मी आत्ता सांगत आहे त्या सर्व सेवा मिळून जातील. नाही मिळाल्या तर तुम्ही गुगलवरती सर्च करा तर तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जातील. तर एक माळ तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राची करायची आहे, त्यानंतर एक माळ तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राची करायची आहे आणि त्यानंतर विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. तर ह्या तीन सेवा तुम्हाला त्या दिव्याच्या समोर करायच्या आहे. आता भगवान विष्णूंची जर आपण सेवा केली तर माता लक्ष्मी आपोआप आपल्या घराकडे आकर्षित होत असते. कारण का माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर ती भगवान विष्णूंची सेवा. तर त्यामुळे ह्या ज्या सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या आवर्जून तुम्हाला त्या दिव्याच्या समोर करायच्या आहे. दिवा विझता कामा नये जोपर्यंत आपल्या सेवा चालू आहे. सेवा जर तुम्हाला असं वाटलं की दिवा आता विझणार आहे, त्यातलं तूप तेल वगैरे संपणार आहे, तर मग तुम्ही काय करायचं आहे, त्यामध्ये तूप तेल वगैरे तुम्ही टाकू शकता. दिवा सांगितल्याप्रमाणे एक तर तिळाच्याच तेलाचा लावायचा आहे किंवा मग तुपाचाच लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर सेवा झाल्यानंतर दिवाचं प्रज्वलित आहे तोपर्यंत प्रज्वलित राहून द्यायचा. नंतर तो त्यातलं जे काही साहित्य आहे, वात वगैरे शिल्लक असेल तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि दिवा स्वच्छ करून परत तुम्ही तो घरामध्ये यूज करू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.